नमस्कार, मी विजय देशमुख दबडगावकर. अर्थक्रांतीच्या वतीनं देशभरामधल्या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे, अशांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावं आणि प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला दरमहा 10,000 रुपये सन्मानधन म्हणून देण्यात यावेत. ज्येष्ठ नागरिकांचं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये वेगळं मंत्रालय असावं. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकावर कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून ॲट्रॉसिटीसारखा कायदा असावा. या मागणीसाठी देशभरामध्ये अर्थक्रांतीतर्फे जीवन गौरव अभियान चालू आहे. या अभियानाच्या अंतर्गत आज या ठिकाणी फेस्कॉमचं जे 34वं अधिवेशन लातूरमध्ये चालू आहे, त्याच्या निमित्तानं पूर्ण राज्यातून ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचावा, त्यांनी या विषयाचं नेतृत्व करावं, त्यांनी या विषयामध्ये जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर, वॉर्ड पातळीवर पदाधिकारी बनून मोठ्या प्रमाणामध्ये हे 1.5 कोटी जे ज्येष्ठ नागरिक आहेत महाराष्ट्रामध्ये, या सर्वांची एक मोठी शक्ती जर निर्माण केली आणि त्याचप्रमाणे देशभरामधल्या 16 कोटी ज्येष्ठ नागरिकाची जर वोट बँक तयार झाली तर निश्चितपणे हा विषय जो तो होऊ शकतो. याचं प्रेझेंटेशन राष्ट्रपती भवनात झालेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक केंद्रीय मंत्री, राज्यपाल यांच्यासमोर झालेलं आहे. त्यांना जर ही वोट बँक दिसली तर महिना 10,000 रुपये देणं सरकारच्या दृष्टीनं अवघड नाही. म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत की देशातल्या 16 कोटी ज्येष्ठ नागरिकांनी या अभियानामध्ये सामील व्हावं आणि या अभियानाच्या पाठीमागं आपली पाठिंबा जो आहे तो निश्चित.
नमस्कार, मी प्रभाकर गुमास्ते, ज्येष्ठ नागरिक संघ नेरूळ उपाध्यक्ष आहे आणि ॲस्कॉन म्हणजेच All India Senior Citizen Confederation FESCOM फेडरेशनचं जे आज इथे तुमच्या शहरी लातूर येथे 34वे अधिवेशन आहे, त्यानिमित्ताने मी इथे आलेलो आहे. आणि सरांचा जो आता त्यांनी सांगितलं उपक्रम राबवत आहे आणि अर्थक्रांती जीवन गौरव अभियान तो त्यांनी आता आपल्यासमोर मांडलेला आहे, तर त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि ह्याच्या अगोदर पण सर आले होते नेरूळला, त्यांनी सांगितलं की ज्येष्ठांसाठी काय काय करते. जसं त्यांनी सांगितलं की आम्ही सगळ्या मंत्र्यांना भेटलो, सगळ्या राज्यपालांना भेटलो, तर त्यांच्या कार्यात आम्ही खूप सारे शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी Dnyaneshwar Baburao Chaudhari, राहणार एकरुखे, तालुका राहता, शिर्डीहून आलो.
All the best.
मी फेस्कॉमच्या अहमदनगर जिल्ह्याचा सदस्य आणि गेल्या अनेक दिवसापासूनचे ज्येष्ठ नागरिकांचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी आपले हे राज्यस्तरीय अधिवेशन त्याकरता आम्ही सगळे इथं आलो. आणि इथं आल्यानंतर साहेबांनी ही जे स्कीम आम्हाला सांगितली आणि पटवून दिली, आपल्याला खऱ्या अर्थानं जर समजावं सरकारवर दबाव आणायचा असेल तर हे आंदोलन किंवा हे फेस्कॉम गावोगावापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे जर गावापर्यंत पोहोचलं तर आपला मागण्या लागू करायला फारसा वेळ लागणार नाही. तरी मी ह्या सगळ्या स्कीमला आणि शुभेच्छा देतो.
मेरा नाम शब्बीर खान पठान, कर्जत, जिला नगर. मैं महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक सेवा संघ का जिला अध्यक्ष है. तो मैं अभी जो अर्थ क्रांति के बारे में हम ये पर्चा हमारे हाथ में है, उसके बारे में हमारा नगर जिला पूरा सहकार्य करेगा और इनको साथ दे के हम भी उनके में शामिल होकर अर्थ क्रांति के अंदर साथ.